महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसंकल्प यात्रेनिमित्त आज हिंगोलीच्या आखाडा बाळापूर येथे आले होते. त्यानिमित्ताने मोठ्या संख्येने बूथ प्रमुख आणि शिवसैनिक या शिवसंकल्प यात्रेत दाखल झाले होते. वसमत तालुक्यातही दहा ते पंधरा हजार शिवसैनिक या सभेत आले होते. यामध्ये अडीचशे ते तीनशे गाड्या या सभास्थळी दाखल झाल्या होत्या. वसमतचे तालुका प्रमुख राजूभैया चापके यांच्या नेतृत्वात ह्या मोठ्या संख्येने शिवसैनिक या शिवसंकल्प यात्रेत आले होते. शिवसेनेनं संधी दिल्यास वसमतचे पुढील आमदार शिवसेनेचे राजूभाऊ चापके राहतील असा विश्वास येथील स्थानिक शिवसैनिकांकडून व्यक्त केला जात आहे.
हयातनगर सर्कलमधून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी आलेलो आहे. आणि राजुदादा चापके यांनी सर्व गाड्याची व्यवस्था केलेली आहे आणि सर्वात जास्त गाड्या या अ, जिल्ह्यामधून वसमत तालुक्यातून जास्तीत जास्त गाड्या आलेल्या आहेत आणि सर्व वसमत तालुक्याची जनता ही राजुदादा चापके यांच्या पाठीमागे आहे. भावी आमदार या अ, यांना ओळखले जातात राजुदादा चापके आणि यावेळेस राजुदादा चापके हे नक्कीच शंभर टक्के निवडून येतील हे आम्हाला विश्वास आहे. जवळपास आपल्या याच्या म्हणजे तीनशे गाड्या आलेल्या आहेत. राजा तीनशे गाड्याचं नियोजन केलेलं आहे, त्याप्रमाणे आले आहेत आणि बाकीच्या कार वगैरे तर भरपूर.
मी नवनाथ नागोराव खराटे, युवा सेना सर्कल प्रमुख कवठा. आम्ही महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे यांचा जे हा कार्यक्रम आहे ते कार्यक्रम ऐकण्यासाठी हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार हेमंतभाऊ पाटील, या जिल्ह्याचे डॅशिंग जिल्हा प्रमुख संतोषराव बांगर साहेब आणि या वसमत विधानसभेचं लाडकं नेतृत्व सन्माननीय राजुदादा चापके यांच्या नेतृत्वाखाली कमीत कमी दोनशे सत्तर ते तीनशे गाड्या घेऊन आम्ही आलेल्या आहेत. आणि आमची एक इच्छा आहे की या वसमत विधानसभेमध्ये सन्माननीय राजुदादा चापके यांना सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्याकडे आमचे एकच साकडं आहे की आमच्या वसमत विधानसभेत राजुदादा चापके यांना उमेदवारी देऊन या वसमत विधानसभेमध्ये एक आपला लोकप्रिय असा युवा आमदार देण्याची संधी सन्माननीय एकनाथभाई शिंदे, या हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार हेमंतभाऊ पाटील, जिल्ह्याचे लोकप्रिय डॅशिंग जिल्हाप्रमुख संतोषदादा बांगर यांच्या आदेशाखाली या वसमत विधानसभेचे भावी आमदार राजुदादा चापके हे काम करत आहेत. येत्या या चार वर्षामध्ये एकही तालुका प्रमुख असा नाही की त्यानं आमच्या दादाने कमीत कमी एकशे दीडशे गावामध्ये प्रत्येक गावात शाळा शाळा असेल, नाली बांधकाम असेल, क्रीडा संकुलन असेल, अशा खूप विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला. या जिल्ह्यात एकमेव असा तालुका प्रमुख असेल की ज्यानं आपल्या वसमत विधानसभेमध्ये भरपूर विकासाची गंगा आणली आणि एक उच्च शिक्षित असा तालुका प्रमुख म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो, संपूर्ण तालुका पाहतो. या एकनाथभाई शिंदे यांनी त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना नक्कीच विधानसभेची उमेदवारी देतील अशी आशा बाळगतो. आणि राजूदा
मी गणेश भालेराव वसमत विधानसभेमधून आलेलो आहे. इथं शिवसंकल्प सभा असल्यामुळे संतोष बांगर, तानाजी मुटकुळे, हेमंत पाटील यांच्यामार्फत आम्हाला इथं बोलवण्यात आलेलं आहे. चापके भावी आमदार इथं विविध विकास कामं केल्यामुळे जनता खुश आहे. पीक विमा, कर्जमाफी, दुष्काळ यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे.
समोरच मागणी
यावेळेस येणाऱ्या विधानसभेमध्ये राजूदादा यांनाच आम्ही विजयी करणार आहोत, हा आम्ही संकल्प बांधलेला आहे.
किशनराव जांबुतकर, शिवसेना सर्कल प्रमुख, पांगरा शिंदे सर्कल. आम्ही राजुदादा चापके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि आमच्या या शिवसेना संकल्प कार्यकर्ता मेळावा आखाडा बाळापूर येथे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आलेलो आहे. आमच्या वसमत तालुक्यातून कमीत कमी अडीचशे गाड्या आणलेल्या आहेत दादांच्या मार्गदर्शनाखाली. आमच्या पांगरा सर्कलमध्ये नऊ गाड्या आम्ही आणलेल्या आहेत या इथं शिव संकल्प अभियान या कार्य मेळाव्यामध्ये. आणि वसमत तालुक्यामध्ये राजुदादा चापके अतिशय चांगलं काम असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि संतोषदा बांगर हे सुद्धा सुद्धा त्यांना मार्गदर्शन करतात की काम कशा प्रकारे करायचं त्यांच्या तसं राजुदादा चापके आम्हाला सांगतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि करत राहणार. अतिशय चांगल्या रीतीने त्यांचं काम आहे. जिल्हा परिषद शाळा त्यांनी जवळपास दोनशे ते बांधलेल्या आहेत आणि गावातून रस्ते, नाल्या, काय जे त्यांचे कामं भरपूर ते करत आहेत. तालुका प्रमुख असताना एवढे त्यांचे कामं, आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो की आता भावी आमदार आहे असं आम्ही तुम्हाला सांगतो.